नमस्कार. विदर्भासह मराठवाड्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा तडाखा दिला आहे. ढगाळ हवामानामुळे उकाडा वाढल्याने किमान तापमानात वाढ झाली आहे. आज दिनांक एकोणतीस फेब्रुवारी कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह वादळी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. को कोकणातही विजांसह पावसाची शक्यता आहे. राज्याच्या हवामानात सातत्याने चढउतार होत आहे. किमान तापमानाचा पारा वाढल्याने नाहीसा झाला आहे. दुपारा उन्हाचा चटका आणि हे झाला आहे. दक्षिण कर्नाटकपासून कोकणमध्येपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. यामुळे मध्य भारतासह राज्यात ढगाळ हवामान होत आहे. विदर्भ, मराठवाड्यात वादळी पाऊस आणि गारपीट झाली. आज मध्य महाराष्ट्रातील नाशिक, नगर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वादळी पावसाचा इशारा आहे. कोकणात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. विजांसह पावसाचा इशारा येलो अलर्ट नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात देण्यात आला आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.